मी आणि विशाल आज जरा कामासाठी बोईसरला आलो होतो आणि आमच्या वेळेवर ठरलं की आज डहाणूला फिरून येऊ. विशाल मार्केटमध्ये गेला होता आणि मी त्याची वाट बघत स्टेशनवर बसलेलो होतो. लोकल ट्रेनला तर पूर्ण दिवस गर्दीच गर्दी असते. हे बघा कसं धावपळीचं जीवन. ह्यापेक्षा उलट आमचं गावाकडचं साधं जीवन बरं. विशालला मार्केटमध्ये काय काम होतं काय माहीत. स्टेशनवर त्याची वाट बघत बघत मला तर कंटाळा आलेला आणि ट्रेन येण्याची पण वेळ झालेली. थोड्या वेळात ट्रेन आली. मी दुसऱ्या डब्यात बसलेलो आणि विशाल दुसऱ्या डब्यात. डहाणू साईडला जायचं म्हटल्यावर ट्रेनला गर्दी जरा कमी असते. अर्ध्या तासात आम्ही डहाणूला पोहोचलो. हा बघा, विशाल इकडे बसून आहे. मी सांगितलं होतं ना डहाणूला गर्दी जरा कमी असते. हे बघा, जरा शांत शांत वाटते. स्टेशनवरच बसून आम्ही थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्या आणि मग परत बोईसरला यायला निघालो. बोईसरला पोहोचल्यावर आज तर डेपोमध्ये एक पण बस दिसत नव्हती. आमची बस लागायला वेळ होता म्हणून थोडा वेळ बसून बसची वाट बघत होतो. कधी कधी बसचा प्रवास करायला पण मजा येते नाही का? बस लागल्यावर बसमध्ये बसलो आणि घरी यायला निघालो. बोईसर शहराला MIDC म्हणून ओळखले जाते, पण आमच्या बोईसर शहरात अजून तरी काही निसर्गरम्य वातावरण असलेली गावे सुद्धा आहेत. भविष्यात पुढे ही गावे राहतील की नाही ते माहीत नाही, पण अजून तरी गावाचं गावपण आहे. कधीतरी या आमच्याकडे. आमच्या गावाकडचं शांत वातावरण बघून तुम्हाला परत इकडून जायलाच वाटणार नाही. चला तर मग भेटूया आता लवकरच एका नवीन व्लॉगमध्ये.